शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
दागिने चोरी करणारी टोळी ओतूर पोलिसांच्या हाती, चार लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. ओतूर तालुका जुन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी पेंढार तालुका जुन्नर येथील मुक्तादेवी यात्रेमध्ये महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरी केल्याची घटना घडली होती. त्यानुसार तेथील ग्रामस्थ व काही महिला तसेच पुरुष यांना पकडले असून तत्काळ पोलीस स्टाफ पाठवा अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे यांना मिळाल्याने त्यांनी तत्काळ पोलीस स्टाफ पाठवून संबंधित संशयित महिला तसेच पुरुष यांना ओतूर पोलीस स्टेशनला आणले. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते प्रथम उडवाउडवीची उत्तरे देऊ लागले. त्यांना त्यांचे नाव पत्ता विचारता त्यांनी त्यांचे नाव सुरेश गौतम चव्हाण, योगिता गणेश पवार, माया दुर्वेश पवार, सर्व राहणार इमामपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्यानंतर संबंधित महिलेच्या तक्रारीवरून तिचे एकूण दीड तोळे दीड तोळे वजनाचे मंगळसूत्र अंदाजे किंमत एक लाख साठ हजार रुपये किमतीचे चोरी झाले असेल बाबत ओतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून संबंधित आरोपींना प्रथम वर्ग न्याय दंडा न्यायदंडाधिकारी जुन्नर यांचे न्यायालयात हजर केले हजर केले असता त्यांना तीन दिवस पोलीस कोठडी मिळाली असून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांचे सदरचे मंगळसूत्र चोरी केल्या चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी सदरचे चोरी केलेले मंगळसूत्र हे काढून दिले असून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली Maruti Alto car number M H twenty A G nine two zero six ही अंदाजे दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची जप्त करण्यात आलेली असून दीड तोळे वजनाचे मंगळसूत्र अंदाजे किंमत एक लाख साठ हजार रुपये असा एकूण चार लाख दहा हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदरचा तपास पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रवींद्र चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर, ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दिनेश साबळे, सुरेश गेंगजे, नामदेव बांबळे, महेश पठारे, भरत सूर्यवंशी, धनंजय पालवे तसेच पोलीस कॉन्स्टेबल ज्योतिराम पवार, विश्वास केदारी तसेच पोलीस मित्र शंकर ऐनवे, सचिन पानसरे यांनी केले असून पुढील तपास पोलीस हवालदार दिनेश साबळे, महिला पोलीस अंमलदार मयुरी खोसे करत आहेत. शिवनेरी माझा ओतूर, तालुका जुन्नर. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर शिवनेरी माझा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.